नमस्कार, मी दीपाली. आज मी तुमच्यासाठी फिश फ्रायसाठी मसाला घेऊन आलेली आहे. आमच्या कोकणी पद्धती पारंपरिक पद्धतीचा फिश फ्राय मसाला. ही रेसिपी एकदा बनवली की महिनाभर टिकते आणि कुठल्याही माशाला चालते. तर आज मी तुम्हाला त्याचबरोबर दोन मासेही ची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी काही साहित्य घेतलेलं आहे. साहित्यामध्ये बघता इथे मी लसूण घेतलेला आहे. लसूण बघा मी पूर्ण गड्डी घेतलेली आहे एक अशी, आणि याची मी सालं काढलेली नाहीत, अख्खीच घेतलेली आहे. चिंच घेतली आहेत. हा चिंच बघा आपल्या लिंबाच्या गोळ्या इतकी चिंच घेतलेली आहे. हा आहे काश्मीरी मिरची पावडर. इकडे हा मी 2 चमचे घेतलेला आहे. हा आमचा घरचा मसाला, म्हणजे हा विकत आणलेला मसाला आहे. हा चिपळूण मार्केटमधनं आम्ही आणलेला आहे, कारण आमचं गाव आहे चिपळूण म्हणून. तिकडे मी हा 4 चमचे घेतलेला आहे. मीठ घेतलं आहे 2 चमचे. आता हे आपल्याला सर्वांना मिक्सरच्या भांड्यात टाकून हे घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या घरचा कुठलाही मसाला वापरू शकता. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून ह्याच्या आपल्याला ना मिक्सरला ना फिरवून घ्यायचं आहे. ॲक्च्युली इथे ना मी तुम्हाला सांगायला विसरली की ना ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळदसुद्धा टाकायची आहे. तर मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे पाव चमचा. तर व्हिडिओ तिथे थोडंसं स्क्रिप्ट झालं बघा. हे मिक्सरला मी पाणी टाकून ना थोडं थोडं असं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरला याची पेस्ट करायची, कारण लसूण अख्खे आहेत त्याच्यामध्ये ते वाटताना थोडंसं पाणी आपल्याला टाकायला लागणारच आहे. तर हे मी असं बघा वाटून घेतलेलं आहे आणि हा मसाला बघा एकदम छान असा तयार झालेला आहे. आणि हा मसाला तुम्ही एकदम स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. जेव्हा तुम्हाला हा घ्यायचा असेल तर फ्रीजमधनं काढून तुम्ही वापरू शकता. हा बघा मसाला आपला रेडी झालेला आहे. तर हा मसाला आपल्याला ना स्टीलच्या डब्यामध्ये ठेवायचा नाही आहे आणि प्लास्टिकच्या पण नाही. तर हा मसाला आपल्याला ना काचेच्या छोट्याशा बरणीमध्ये हा भरून ठेवायचा आहे. खूप छान राहतो हा महिनाभर आणि छान टिकतोसुद्धा. अजिबात ह्याला वास येत नाही. जेव्हा तुम्हाला मासे फ्राय करायचे असेल तर ह्या तुम्ही काढून घेऊ शकता. काचेच्या बरणीमध्ये हे मी भरून ठेवत आहे आणि ह्याला झाकण लावून तुम्ही फ्रीझरमध्ये ह्याला स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान राहता हा मसाला आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही काढून घेऊ शकता. चला आता ह्याच्यापासून तुम्हाला मी आता पापलेट फ्राय करून दाखवते आणि त्याचबरोबर कोलंबीची कढी. तर इकडे मी आहे ना पापलेट घेतलेले आहेत. या पापलेटला स्वच्छ धुवून कापून वगैरे घेतलेले आहे. तर ह्याला आता मी आगळ लावत आहे. हे आगळ लावून ह्याला छानपैकी आपल्याला आगळ चोळून घ्यायचं आहे.
तुम्हाला ह्या स्टेजला इथं हळद वापरायची असेल तर तुम्ही पाव चमचा हळद वापरू शकता. आता ह्याच्यातलं सर्व आगळमगचं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे पापलेट बघा, ह्याच्यामध्ये आता मी एक चमचा आहे ना याच्यामध्ये जे आता मी मसाला तयार केला होता ते टाकणार आहे. बाकी याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही आहे. आता इकडे काय झालं आहे, माझे सासरे आहेत ना त्यांना फारसं तिखट आवडत नाही, तर मी इथे एकच चमचा वापरला आहे. तर तुम्ही आहे ना याच्यामध्ये 2 चमचे किंवा 3 चमचे घेऊन टाकू शकता आणि छानपैकी याला मॅरिनेशन करून ठेवून पापलेट फ्राय करू शकता. हे बघा, कारण माझ्या सासऱ्यांना ना फारसं तिखट आवडत नाही आहे, म्हणून मला इथे थोडंसंच मी मसाला लावला या पापलेटांना. बाकी याच्यामध्ये दुसरं काही टाकायची गरज नाही आहे. आणि आता हे 10 मिनिटांसाठी मी मॅरिनेशन करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला मी एक वाटण दाखवते कोळंबीसाठी. इकडे मी खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. आणि हे आता मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. इथे मिक्सरला मी वाटण करून घेतलेलं आहे आणि इथे मी कोळंबीचा रस्सा करत आहे. इकडे मी टोपामध्ये आहे ना तेल तापत ठेवलं आहे. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि आपला हा वाटलेला मसाला मी हा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यातला चांगला कच्चापणा जाईपर्यंत मी हा परतवून घेणार आहे. इकडे आपला वाटण बघा चांगल्यापैकी परतवून झालेला आहे. ह्याचा कलरसुद्धा थोडाफार चेंज झालेला आहे. याच्यामध्ये मी थोडंसं आता पाव चमचा हळद टाकत आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी परतवून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते मी टाकलं आधी आणि परत ह्याला चांगल्यापैकी मी परतवून घेत आहे. इथे आपलं सर्व वाटण बघा असं एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं जे आपण मिक्सरचं चटणी केली होती त्या मिक्सरच्या भांड्यातला मी पाणी टाकत आहे. मी तुम्हाला ऑलरेडी आधीच सांगितलं की माझ्या घरी इथे ना सासरी तिखट फार कमी खाल्ला जातो, तर मी ह्याच्यामध्ये सुद्धा ना मी जास्त मसाले नाही टाकले, फक्त तेवढंच टाकलं आहे मी पाणी ते आणि अगदी थोडंसं ती चटणी टाकलेली आहे. तुम्ही 1 चमचा वगैरे टाकू शकता तुमच्या फॅमिलीच्या हिशोबाने. आणि याच्यामध्ये मी हा मालवणी मसाला टाकला आहे थोडासा.
इथे चवीपुरतं मीठ टाकलं आहे मी. आणि ही आता मी कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी आपण आता याच्यामध्ये टाकूया आणि कोळंबी आपली तेलामध्ये चांगल्यापैकी परतवून घेऊया. म्हणजे एक कोळंबीचा मी जास्त पातळ रसा नाही, असं घट्ट म्हणजे थोडं पातळ घट्ट असा रसा करत आहे मी. तर इथे आपलं कोळंबी चांगली ते मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे. पाणी तुम्हाला जसं तुमच्या फॅमिलीच्या हिशोबाने रसा करायचा तसं करू शकता. इथे मी अगदी थोडासा रसा पातळ घट्ट असा रसा करत आहे. तर ह्याच्यामध्ये मी कोकमं टाकलेली आहेत आणि आता हे मी झाकण लावून आता हे बघा आपलं चेक करूया. इकडे आपल्या रसाला चांगली कड आलेला आहे. हा आपला कोळंबीचा रस्सा आता रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला पापलेट फ्राय करून दाखवते. गॅसची फ्लेम बंद केलेत आणि मी कोथिंबीर घातली त्याच्यावर. आणि हे मॅरिनेशन करायला ठेवलेले होते आपण पापलेट. तर ह्याच्यासाठी मी इथं रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर आणि थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. तव्यावरती तेल गरम करायला ठेवलं आहे. कढीपत्त्याची पाणी टाकलं आहे त्याच्यावरती. इकडे मी पापलेटांना रवा लावून घेतलेला आहे. तर आता मी त्याच्यावरती फ्राय करायला ठेवलं आहे. अशी चटणी जर तुम्ही मसाला बनवून ठेवला तर तुमचं आहे ना पटापट तुमचे मासे फ्राय होतील. कारण ज्या हल्ली लेडीज सर्व्हिस करतात, घरी बसून काहीतरी काम त्यांचं चालू असतं. जसे माझ्यासारखी लहान ज्यांची मुलं आहेत त्या आयांना प्रत्येक वेळेला शाळेत आणायला सोडायला जावं लागतं. तर असं तुम्ही पटापट हे असं बनवून ठेवलं की तुमचे तर हे आपल्याला मसाला सोयीस्कर पडेल. तर आता हे मी दुसरे पापलेट ठेवले आहे त्याच्यावरती. ते आपले पापलेट चारही फ्राय करून झालेले आहेत. तर आता याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. Thank you.